अभिनेत्री श्रेया बुगडेने तिचं नवं रेस्टॉरंट सुरू केलं आहे. या रेस्टॉरंटमध्ये तिने तिच्या आवडत्या अभिनेत्याला आमंत्रित केलं आहे. कोण आहे हा अभिनेता? त्याला आमंत्रण देताना श्रेया नेमकं काय म्हणाली हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. अभिनेत्री श्रेया बुगडे ही अभिनयापलीकडे तिची आवडही जपत असते. श्रेयाला स्वतःला खायला आवडतं आणि इतरांना खाऊ घालायला देखील आवडतं. त्यामुळे श्रेयाने नवं रेस्टॉरंट सुरू केलं आहे. द बिग फिश अॅन्ड कंपनी असं श्रेयाच्या रेस्टॉरंटचं नाव आहे. दादरमधील शिवसेना भवनच्या शेजारी श्रेयाचं रेस्टॉरंट आहे. तिच्या या रेस्टॉरंटमध्ये मराठमोळं व्हेज आणि नॉनव्हेज हे पदार्थ मिळतात. द बिग फिश अॅन्ड कंपनी या रेस्टॉरंटमध्ये श्रेयाने तिच्या आवडत्या अभिनेत्याला आमंत्रित केलं आहे. बॉलिवूडचा स्टार अभिनेता शाहरुख खानला श्रेयाने या रेस्टॉरंटमध्ये आमंत्रित केलं आहे. शाहरुख खानची मी मोठी चाहती आहे. त्याने माझ्या रेस्टॉरंटमध्ये यावं आणि वेगवेगळे पदार्थ ट्राय करावेत असं वाटतं. शाहरुख खान इथे आल्यावर मी त्याला इथले वेगवेगळे पदार्थ खायचा आग्रह करेन, असं श्रेयाने एका मुलाखतीत सांगितलं होतं. श्रेया ही शाहरुख खानची मोठी फॅन आहे. अनेक मुलाखतीमध्ये तिने याबाबत व्यक्त केलं होतं. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात श्रेया शाहरुख खानला भेटली होती, तेव्हा तिने ही गोष्ट शाहरुख खानला देखील सांगितली होती. तर अभिनेत्री श्रेया बुगडे हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.